कोलंबीचे महाराज येणार त्या दिवशी. संघ आलेल्या माणसाला कसं बदमाश आहे. तर तुम्हाला एक वैशिष्ट्य.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मेंढला खुर्द या गावी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता भव्य असं दत्त मंदिर संस्थान उभारण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात आणि येत्या 31 जानेवारी 2025 पासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता हे भव्य असं मंदिर खूप दिवसांपासून या ठिकाणी रेलचेल चालू आहे. भक्तगण मोठ्या प्रमाणात येत आहेत. भक्तगणांचा भडीमार मोठ्या प्रमाणात होतो. या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी खूप छान असे मधामध्ये दत्तात्रयाच्या मूर्त्या सुद्धा आहेत. आपल्यासोबत या ठिकाणचे जे गुरु स्वामी जे आहेत ते आहेत आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की दिनांक 31 जानेवारी पासून जे कार्यक्रम होणार आहेत त्याचे रूपरेषा कशी आहे.
31 पासून कलसा रवण सोहळा और गणेश कलसा रवण सोहळा और पुन्हा बलदेवगीर महाराजांचं कलसा रवण सोहळा, यदवगीर महाराज कलसाचं पूजा हस्ते और करणार आहेत. और सुरुवात 31 तारीख और सांगता मंगळवार 4 तारीख फेब्रुवारी महाप्रसाद होणार आहे. सद्गुरु कृपानं ये सत्य कार्य. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षांत तस्मै गुरुहे नमः. ध्यान मूलम गुरुमूर्ती पूजा मूलम गुरुपदम मोक्ष मूलम गुरुवाख्या. दत्तात्रय महाराज चार वेदाचे अनुसार दैवता आकार ब्रह्म उकार विष्णू मकार महादेव आदि मात्र शून्य निराकार हो. सर्व सद्गुरु दर्शनम महाकल्याणम. दत्तात्रय महाराज वेद ऋग्वेद सामवेद अथर्वेद यजुर्वेद ये महाकल्याण दैवता सद्गुरु दर्शनम. सद्गुरु दत्तात्रय महाराज की जय.
या ठिकाणी काय काय कार्यक्रम होणार आहेत?
कार्यक्रम महापूजा, महापूजा 3 तारीखला और महापूजा सोमवारी 3 तारीख और पुन्हा महाप्रसाद होणार मंगळवारी महाप्रसाद 4 तारीख.
या ठिकाणी कुठून कुठून भक्तगण येतात?
भक्तगण लातूर, उस्मानाबाद और पुन्हा गिरगाव, मालेगाव, कुरुंदा और शंभोली, भोसी, मेंढका, खाजनापूर वाडी और घनपूर और पुन्हा कोंडा, वडगाव, होंडा हे संपूर्ण वडगाव, हे सगळे पारडी व खुडगाव, बामणी.
हमारे माध्यम से आप भक्तगण को क्या बोलना कहना चाहते हो?
हाँ, कुछ नहीं, सब भाविक भक्तगण सब भोजन के लिए हाजिर होना और हाँ, ज्यादा से ज्यादा भक्तगण लोग हाजिर होना, अन्नदान प्रसाद लेने के लिए हाजिर होना.
धन्यवाद. आपण जाणून घेतलं की या ठिकाणी यांनी जे आव्हान केलेले आहे भक्तगणांना, महाराष्ट्र मराठवाड्यातून जवळपास बऱ्याच ठिकाणाहून या ठिकाणी भक्तगण येतात आणि नवीन येणाऱ्या भक्तगणांना सुद्धा महाराजांनी या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, आपण यावं, आमच्या माध्यमातून आपण यावं, प्रसाद घ्यावा आणि ह्या ठिकाणी दत्त मंदिराचं जे मूर्ती आहेत, जे ठिकाण आहे, या ठिकाणी दर्शन अवश्य घ्यावं. हे अर्धापूर तालुक्यातील दत्तात्रयाचं एकमेव प्रसिद्ध असं ठिकाण आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी सुद्धा आपल्याला आव्हान करतोय की आपण यावं आणि दर्शन घ्यावं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.